Super fast.
कशा कशाला वापरायचं?
मी काय म्हणतो, माझ्याकडे लक्ष आहे का तुमचं? ए गवळी हो, मा-
लक्ष देते याच्याकडे, कुठं लक्ष देते आपण? चाल
चला बिंडो कशा नाही तिला गती.
चाल चाल. ए ए गवळणी हो.
काय म्हणू नका.
अरे अरे
ए, त्याला म्हणणार, त्याला म्हणणार त्या बायका आहे का त्याला म्हणणार तू.
बाय काय
ए, असं बावळाचं सारखं करू नका.
तिच्या अंगात
मी काय सांगतो, माझ्याकडे लक्ष आहे तुमचं?
I I I, हे पाय, मला ना ते ये ना मक्कातलं बुधवान दिसत बघ.
अजिबात नाही बाई.
बाई, मग कसलं नाही ते, अद्रकीतलं.
मग
नाही ग, आता किती नाही ते.
हा.
ते लाजरा घेतलाय
नाही ना ग, ते नाही का ते ना ठेवायचं.
कायतला ढेकळाच्या वावरातलाय.
हो.
चल,
ए भोरग, मी काय म्हणतो, माझ्याकडे लक्ष आहे तुमचं?
आमचा अजिबात नाही.
देवाचा सुदामगडी म्हणता मला, देवाचा सुदामगडी, सुदामगडी.
कोण म्हणत तुला देवाचा सुदामगडी?
हा.
अरे सुदामड्या बादामड्या.
म्हणलं तू ए गवळी हो, म्हणजे तुम्ही माझ्याला ऐकत नाही?
काय रे? अजिबात ऐकत नाही.
ऐकत नाही का?
नाही ऐकत.
लय बेफाम झाला गेला तुम्ही आज. गवळी हो, देव माझे मालक हे, मी देवाचा नोकर चाकर हे.
काय देव कोण तुझे मालक रे मालक.
रे मला तू का देवाचा लोला करे लोला. चल मेल्या, चल मेल्या, चल मेल्या. ये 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 म्हणले तुला ही
तुम्ही ऐकूच नाही राहिल्या काय आज?
तरी एकटाच आहे, आम्ही तिघी जणी.
ठीक आहे, ठीक आहे.
ही तुला एका
हा, माझ्या गावात यायला बरं, तुम्हाला रोड बी कमी पडून देणार नाही पोर.
तू आहे तुझ्या घरी इकडं. मग गावात काय घरी
तुमच्या गावामध्ये आम्ही पाहिले.
हा, सही का?
होय.
म्हणजे तुम्ही माझ्याला ऐकत नाही.
अजिबात ऐकत
बाई, हे शर्ट का तू कुठं आणला? राजस्थान मधून. ते मागच्या गुंड्याच्या जम्पर आहे बाई ते.
आणि ते कोण सांगणार आहे तू?
आ आ, असं बरं आहे. बकरीला बकरू देत नाही. ए गवळी हो, तुम्ही माझ्याला ऐकत नाही.
काय अरे आम्ही तुझ्या ना आम्ही
अजिबात ऐकत
तुम्ही तुम्ही असे करा, या कुंजवनात कळंबात झाडाखाली थांबा, मी जातो आणि माझ्या कृष्ण देवाला घेऊन येतो.
कधी ऐकत नाही. काय? आणि तू कुठे जातो? त्या बुंगान कोणाला घेऊन येतो?
माझे कृष्ण देव म्हणजे कृष्ण परमात्मा.
तुझ्या होता का भूषण सांगतो भाऊ, हिच्या साडीला वजन, हिच्या हिच्या पण साडीला
हा हा
ए,
वजन,
वस
घाबरले
कोणच्या कोणच्या ऐ ऐ ऐ कोणच्या कोणच्या
साडीला वजन इच्या इच्या इच्या
हिच्या हिच्या
ईशा ईशा का तर सोडून फेकलं म्हणा मग.
हा साधी
तिला का कणगीत बसतो का?
कणकीतनी बसू तिला, मिरच्याच्या पोत्यात बसू.
हा आहे भाऊ दिन ठसका.
म्हणजे तुम्ही माझ्याला हा.
अरे तसं नाही म्हणले मी. हिच्या साडीला वजन, तिच्या साडीला वजन, पण तुला आणि तुझ्या देवाला वजन नाही भाऊ.
बर. म्हणजे एवढे हलकट झालो आम्ही.
हा, आपण कांदा खाल्ला का कांदा?
असं आहे का?
सकाळी ना बरोबर.
बर बर.
त्या कांद्या टलपरला वाला वजन, पण तुला आणि तुझ्या देवाला वजन नाही भाऊ.
वजन. म्हणजे आम्हाला दोघांना अजिबात वजन नाही.
तू सात हलकट, तुझा देव सात हलकट, दोघं मिळून चौदा हलकट तुम्ही.
तुम्ही असं करा पोरियो, या कळंबा झाडाखाली थांबा, मी जातो आणि माझ्या देवाला ताबडतोब घेऊन येतो.
काय? जातो का मग?
इथे बसा.